राज्याचे सूत्र मी सकाळी सांगितलं, शिवसेनेत द्यायचे असेल तर एकनाथराव शिंदे पडलेत आमचे, त्यांना केलं पाहिजे. Rashtrawadi मध्ये अजितदादा पडलेत, congress मध्ये अशोकराव चव्हाण पडलेत. आता जर राज्य बिना मुख्यमंत्र्याचं कुठं चालू शकत असतं का? या लोकांना जर तर राज्य चालवतील ते, जे चालवते ते चाललंय, पण खरं तर राज्य लोकच चालू राहिलेत. या राज्यातली जनताच राज्य चालू राहिली, सरकार कुठं राज्य चालू राहिलंय?
दादा, राज्यात अनेक परीक्षा घोटाळा समोर येतात, अनेक परीक्षामध्ये घोटाळा होतो.
या परीक्षा घोटाळामध्ये जे पकडले त्यांचे कर्ते करविते कोण आहेत या राज्यातल्या जनतेला माहिती आहेत. जेव्हा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका येतील तेव्हा लोक यांना दाखवून देतील की या घोटाळ्या पाठीमागं कोण आहे म्हणून.
या या घोटाळ्याचा एखादा म- मंत्र्याचा समावेश असू शकतो.
त्या त्या खात्याचे सारे मंत्री, ज्या खात्याचा घोटाळा झाला त्या खात्याचे मंत्री, राज्याचा मुखिया.
अ, दादा, कोरोनाच्या रुग्णांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे, तर कोरोनाच्या अ, तिसरी लाट आली असं अ, सरकार सांगते, मात्र अ, सरकार कोरोना हाताळण्यात अपयशी ठरलंय असं वाटतंय का?
मला असं वाटतं की केवळ सरकारची जबाबदारी नाही आहे, लोकांची बी जबाबदारी आहे. सरकार सरकारचं काम करीन, पण लोकांनी सुद्धा लोकांचं काम केलं पाहिजे.